शुक्रवारी जेव्हा मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावर चार बुरखाधारी महिला नैरोबीहून आलेल्या विमानातून उतरल्या, त्यावेळी त्यांना बुरख्याच्या आतमध्ये काय आहे असा प्रश्न विचारण्यात आला. हा प्रश्न विचारताच या चार बुरखाधारी महिलांच्या चेहऱ्यावरील मात्र रंगच उडाला. त्यांच्या हालचाली आता अधिकच संशयास्पद झालेल्या होत्या. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी लगेचच आमच्या S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मुंबई विमानतळावर कार्यरत असणाऱ्या डीआरआयला केनियाच्या एका टोळीबद्दल गुप्त माहिती मिळालेली होती. या माहितीच्या आधारावरूनच डीआरआयने मुंबई विमानतळावर सकाळपासूनच सापळा रचलेला होता. शुक्रवारी जेव्हा नैरोबीहून मुंबई विमानतळावर चार बुरखाधारी महिला उतरल्या त्यावेळी डीआरआयच्या टीमला संशय आला. त्यावेळी या महिलांना डीआरआयच्या टीमने तुमच्या बुरख्याच्या आतमध्ये काय आहे असा प्रश्न विचारला. त्यावेळी या महिला मात्र संशयास्पद हालचाली करू लागल्या आणि घाबरल्या देखील. त्यावेळी मुंबई विमानतळावर या चार महिलांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांना विमानतळाच्या ग्रीन चॅनेलजवळ नेऊन त्यांची अधिक चौकशी सुरू करण्यात आल्यानंतर मात्र धक्कादायक सत्य उघडकीस आलं. कस्टमच्या ग्रीन चॅनलमध्ये पोहोचल्यानंतर चारही महिलांना मेटल डिटेक्टरमधून नेण्यात आलं. तर त्यावेळी अलार्म वाजल्यानंतर डीआरआयच्या अधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावरचा मात्र रंगच उडाला. कारण या चार महिलांच्या अंगांवरती तब्बल 5 किलो सोन्याची बिस्किटे हे लपवण्यात आलेली होती, ज्याची किंमत आहे तब्बल 4.14 कोटी रुपये. हे सोनं या महिला केनियाहून भारतामध्ये अवैधपणे तस्करीसाठी घेऊन येत होत्या. मात्र कस्टमच्या अधिकाऱ्यांनी या चारही महिलांना आता अटक केली असून त्यांच्याकडे असणारं सोने देखील जप्त केलंय.